नमस्कार मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस, वर्षाचा पहिला दिवस, आपल्या सगळ्यांसाठीच एक नवीन सुरुवात आणि म्हणूनच या नवीन वर्षात आपल्या सगळ्यांसाठी एक नवीन उपक्रम घेऊन येतो, गोष्ट पैशांची. अशी एक गोष्ट की जी आपल्या सगळ्यांनाच माहीत असायला हवी, पण लहानपणापासून आपल्याला ही गोष्ट कधी कोणी सांगितलीच नाही. याविषयी सविस्तर बोलूया, पण आधी स्वतःविषयी थोडी माहिती देतो. मी Shreekant Wable. मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये इक्विटी आणि फायनान्शियल रिसर्च या डिपार्टमेंटमध्ये as a head of department म्हणून काम करतो आणि गेली बारा तेरा वर्ष या डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना माझं अनेक लोकांशी, वेगवेगळ्या देशातील अनेक क्लायंटशी नेहमी बोलणं होत असतं. या बोलण्यातून मला त्यांचा पैशांविषयीचा दृष्टिकोन, ते करत असलेलं फिनान्शियल प्लॅनिंग, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह इन्कम मॅनेजमेंट याविषयी बरीच माहिती मिळत असते. अशाच एका लेटेस्ट डिस्कशनमध्ये काही लोकांनी मला सांगितलं की मराठी माणूस हा जनरली तसा खूप कर्तृत्ववान आहे, पैसे कमवण्यात आपला मराठी माणूस कधीच मागे नसतो, पण जेव्हा वेळ येते हेच कमावलेले पैसे गुंतवण्याची, त्यातून पॅसिव्ह इन्कम जनरेट करण्याची, फिनान्शियल प्लॅनिंग करण्याची, तेव्हा मात्र आपण मागे पडतो. आता आपण खरंच मागे पडतो का, हा एक वेगळा चर्चेचा मुद्दा होऊ शकतो. पण एक मात्र नक्की की आपल्याला या गोष्टी लहानपणापासून कधीच कोणी शिकवल्या नाही. खरं तर फायनान्शियल प्लॅनिंग कसं करायचं, पैसे कसे गुंतवायचे, वेगवेगळ्या असेट क्लासमध्ये कशी गुंतवणूक करायची, किंवा आयुष्यातले महत्वाचे निर्णय घेताना, जसं घर घेताना, गाडी घेताना पैशांचे कुठले नियम पाळायचे, या गोष्टी आपल्याला शाळेपासून शिकवायला हव्या. मात्र आपल्याकडे तसं होताना दिसत नाही. इनफॅक्ट घरात देखील आपल्याकडे फिनान्शियल मॅनेजमेंट बद्दल बोललं जात नाही आणि बोललं गेलंच तर घरातल्या लहान मुलांना जाणीवपूर्वक त्यातून दूर ठेवलं जातं. पण हेच आपण इतर समाजांमध्ये बघितलं की उदाहरणच द्यायचं झालं तर गुजराती, मारवाडी या लोकांमध्ये मुलांना योग्य वयात आल्यानंतर पैशांबद्दल संज्ञान केलं जातं, त्यांना त्यांच्या बिझनेसमध्ये, मनी मॅनेजमेंटमध्ये इन्क्लूड केलं जातं आणि म्हणूनच या लोकांची पैशांविषयीची समज ही तुलनेने आपल्यापेक्षा जास्त असते. जसं आपल्याकडे डॉक्टरला किंवा फॅमिली डॉक्टरला महत्व दिलं जातं, तसंच विदेशात फिनान्शियल प्लॅनरला खूप महत्व दिलं जातं आणि हे फायनान्शियल प्लॅनर हे आयुष्यातल्या वेगवेगळ्या टप्प्यावर लागणाऱ्या पैशांची किंवा वेगवेगळ्या इव्हेंटची प्लॅनिंग करण्यामध्ये त्यांना मदत करत असतात. आपल्या आयुष्यात पैशाचं काय महत्व आहे हे काही मी वेगळं सांगण्याची गरज नाही आणि म्हणूनच पैशांबद्दल आपण जास्तीत जास्त माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे किंवा आपण संज्ञान असणं गरजेचं आहे. आयुष्यात वेगवेगळ्या टप्प्यावर लागणाऱ्या पैशांचं आपण आधीपासून व्यवस्थित फिनान्शियल प्लॅनिंग केलं तर आपण त्या सिच्युएशनला अधिक चांगल्या रीतीने सामोरे जाऊ शकतो. उदाहरणच द्यायचं झालं तर इमॅजिन करा की घरात अचानक कोणाला मेडिकल इश्यू आला, पण याची तजवीज आधीच आपण एक चांगला मेडिकल इन्शुरन्स घेऊन केलेली असेल तर वेळेवर पैसे जमवण्यापेक्षा आपण आपल्याला चांगली ट्रीटमेंट कशी मिळेल याकडे अधिक लक्ष देऊ शकतो. सिमिलरली, घरात जर कोणाला हायर एज्युकेशनसाठी ऍडमिशन घ्यायचं असेल, पण आपला आधीच फायनान्शियल प्लॅनिंग यासाठी झालेलं असेल, तर आपण पैसे जमवण्यापेक्षा सगळा फोकस हा बेस्ट क्वालिटी एज्युकेशन कसं प्रोव्हाइड करता येईल याच्यावर असेल. मी माझ्या बऱ्याच मित्रांमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये घरात लग्न जमलं म्हणून त्यांची वडिलोपार्जित जमीन विकताना किंवा आयुष्यभराची सगळी सेव्हिंग एका लग्न समारंभासाठी खर्च करताना पाहिले. आणि त्याच्यामुळेच आपण आयुष्यात वेगवेगळ्या टप्प्यावर असणाऱ्या इव्हेंटसाठी योग्य प्लॅनिंग करणे हे खूप गरजेचं आहे. गोष्ट पैशाची या उपक्रमात मी आणि माझी टीम दर आठवड्याला एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येईल. या व्हिडिओजमध्ये आम्ही अवघड फायनान्शियल कन्सेप्ट अतिशय साध्या, सोप्या आणि मराठी भाषेत एक्सप्लेन करू. हे व्हिडिओज अधिकाधिक इन्फॉर्मेटिव्ह कसे होतील याकडे आम्ही पूर्ण लक्ष देऊ. हे व्हिडिओज वयवर्ष पंधरा ते सत्तर या वयोगटात प्रत्येकासाठी उपयोगी ठरतील याची आम्ही काळजी घेऊ. आता हे सर्व व्हिडिओ मराठीतच का? तर मला असं स्ट्रॉंगली वाटतं की आपण मराठी भाषेचं, मराठी मातीचं आणि मराठी बांधवांचं काही देणं लागतं, म्हणून सुरुवात मराठीत करतो. आणि सर्वात महत्वाचं, या व्हिडिओज मधून आम्ही कुठलेही प्रोडक्ट्स ऑर सर्व्हिस हे सेल करणार नाही. या व्हिडिओचा एकमेव उद्देश हा आपल्या मराठी माणसांना जास्तीत जास्त अवेअर करणं हाच असेल. आणि या उपक्रमात एक टक्का लोकांना जरी याची हेल्प झाली तरी हा उपक्रम यशस्वी झाला असं आम्ही मानू. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा आणि आपल्या सर्व बांधवांपर्यंत पोहोचवा. सुरुवात मी करतोय म्हणजे मला पैशांबद्दल सगळ्याच गोष्टी माहित आहे असं अजिबात नाही. मीही काही गोष्टी नव्यानं तुमच्यासोबत शिकतोय. या व्यतिरिक्त तुम्हाला वाटलं की काही टॉपिक्सवर व्हिडिओ बनवू शकतो तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही सुचवलेल्या प्रत्येक टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि सगळ्यात महत्वाचं की पैशाचा उद्देश हा कधीच कुठलीही गोष्ट किंवा सर्व्हिस खरेदी करणं हा नसतो, तर पैशाचा सर्वात महत्वाचा उद्देश हा मानसिक शांतता किंवा मेंटल पीस मिळवणं हा असतो. या संपूर्ण जर्नीमध्ये मला तुमच्या सर्वांचे प्रेम आणि आशीर्वाद यांची खूप आवश्यकता आहे. तर मी आशा करतो की आपण सर्वजण सोबत शिकू आणि सोबत पुढे जाऊ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.